एका इंजिनियर तरुणानं जीवन संपवलंय. त्यामागचं कारण ज्यावेळी समोर आलं त्यानंतर सर्वच जण हादरून गेले. मोहित यादव हा पेशानं इंजिनियर होता. त्याचं वय तेहतीस वर्ष होतं. त्यानं इटावा रेल्वे स्टेशन बाहेर असलेल्या एका हॉटेलमध्ये जीवन संपवलं. हे करण्याआधी त्यानं एक व्हिडिओ तयार केला. त्यात आपण आत्महत्या का करत आहे याचा धक्कादायक खुलासा केलाय. मोहितनं सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली लग्न केलं होतं. पत्नी प्रियाबरोबर तो जवळपास सात वर्ष रिलेशनमध्ये होता. त्यानंतर घरच्यांच्या परवानगीनं त्यानं विवाह केला होता. सुरुवातीला सर्व काही ठीक चाललं होतं, पण नंतर सारं काही बिघडलं. दोन महिन्यापूर्वी प्रिया यादव म्हणजेच मोहितच्या पत्नीला बिहारच्या समस्तीपूर इथं सरकारी नोकरी लागली. ती शाळेवर शिक्षिका म्हणून रुजू झाली. तिथंच सर्व चक्र फिरली. मोहितनं जो व्हिडिओ केलाय त्यात त्यानं त्याचा उल्लेख केला आहे. त्याची पत्नी गर्भवती होती, पण तिच्या आईच्या सांगण्यावरून गर्भपात केला असा आरोप या व्हिडिओत मोहितनं केलाय. शिवाय नोकरी लागल्यानंतर प्रियाचे रंग बदलले होते. तिनं मोहितची संपत्ती आपल्या नावावर करण्यासाठी तगादा लावला होता. तसं केलं नाही तर खोट्या हुंड्याच्या केसमध्ये अडकवण्याची धमकीही देत होती असा त्यानं आरोप केला आहे. त्याच व्हिडिओत तो म्हणतो की जर पुरुषांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी काही कायदे असतील तर मी हे टोकाचं पाऊल उचललं नसतं. शिवाय त्यानं आपल्या आईवडिलांची माफीही मागितली आहे. मला माफ करा, माझ्या मृत्यूनंतर माझ्या अस्थी गटारात विसर्जित करा असंही तो म्हणालाय. मोहितचा भाऊ प्रताप यानंही आपल्या बहिणीवर आरोप केलेत. लग्नानंतर तिचं वागणं बदललं होतं, शिवाय तिच्या घरच्यांकडून खोटे आरोपही केले जात होते असंही त्यानं सांगितलंय. आपला भाऊ सततच्या धमक्यांना कंटाळला होता असंही त्यानं स्पष्ट केलंय. मोहितनं आत्महत्या केल्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले होते. पोलिसांकडून पुढील तपास केला जातोय.